नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोकोनट राईस बनवणार आहोत. तर आपण राईस बनवताना जेव्हाही बासमती तांदळाचा वापर करतो त्यापासून भात बनवतो आणि तो परतवायला घेतला की नेहमी त्याचे दाणे तुटतात किंवा तो व्यवस्थित शिजत नाही. त्यासाठी मी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी एका बाउलमध्ये एक कप बासमती तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुतले की यामध्ये पुरेसं पाणी टाकून अर्ध्या तासासाठी पाण्यात सोक करायचे आहे. तोपर्यंत तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, अर्धा तास झाला होता, मी पाण्यामधून तांदूळ एका चाळणीमध्ये निथळत ठेवलेले आहे. यातलं एक्स्ट्राचं पाणी सर्व काढून टाकायचं आहे. आता एका पॅनमध्ये हे तांदूळ टाकून त्यामध्ये दीड कप पाणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक कप बासमती तांदळासाठी दीड कप इतकं पाणी वापरलेलं आहे आणि एक चमचा तेलसुद्धा टाकायचं आहे. तेल टाकलं की छान हा एकमेकाला चिटकत नाही आणि अगदी मोकळा मोकळा आपला हा भात तयार होतो. या ठिकाणी याला हलक्या हाताने मिक्स करायचं. सुरुवातीला हाय फ्लेमवर एक उकळी आणायची आहे आणि मात्र गॅसची फ्लेम लो करायची, झाकण ठेवून हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त इथे हा आपला भात रेडी झाला आहे, अगदी मोकळा मोकळा. मात्र पूर्णपणे गार झाला की मगच आपण याला फोडणी देणार आहोत, म्हणजे आपले दाणे तुटत नाही. आता इथे एक मीडियम आकाराचा नारळ होता जो मी फोडून घेतला आणि त्याची ब्राऊन कलरची पाट मी काढून टाकली आहे. अशा प्रकारे ब्राऊन कलरची पाट काढणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तसाच वापरला हा नारळ तरीही चालेल. आता याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरवर पाणी न टाकता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे चालू बंद करत. तर इथे आपला नारळाचा चवसुद्धा रेडी झालेला आहे. आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी साजूक तूप वापरलं तर अजूनच ह्या भाताची चव वाढते. यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, म्हणजे या भाताला याची चव खूप छान लागते. अर्धा चमचा जिरे टाकायचं, पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि एक चमचा आपल्याला यामध्ये चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ टाकायची आहे. या डाळी थोड्याशा ब्राऊन रंगावर परतवल्या गेल्या की मग यामध्ये एक हिरवी मिरची आणि एक छोटी वाटी भरून मी या ठिकाणी कच्चे शेंगदाणे टाकले आहे. गॅसची फ्लेम मात्र मी लो ठेवली आहे. अगदी खमंग आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे शेंगदाणे, यातला पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे. यामध्ये थोडेसे काजूचे काप टाकलेले आहे, त्याचबरोबर पंचवीस ते तीस मी या ठिकाणी कढीपत्त्याची पानं टाकली आहे. तर या भातासाठी थोडासा कढीपत्ता जास्त वापरला म्हणजे याची चव छान लागते. अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला हे कढीपत्त्याची पानं परतवून घ्यायची आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तोडून टाकायच्या, यासुद्धा थोड्याशा हलक्याशा परतवून घ्यायच्या आहे आणि मग यामध्ये आपण तयार करून घेतलेला नारळाचा चव टाकायचा आहे. मेजरिंग कपानुसार म्हणाल तर एक कप इतका आपण यामध्ये नारळाचा चव वापरलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण भात शिजवतानाही मीठ टाकलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं आपल्याला फक्त फोडणीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एक चमचा साखरसुद्धा टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे याची चव खूप छान लागते, पण तुम्ही साखर खात नसाल तर स्किप केली तरीही चालेल. याला छान मिक्स करून घेऊयात.
आणि लगेचच आपल्याला आपण जो भात तयार करून घेतलेला आहे बासमती तांदळाचा तो टाकून घ्यायचा आहे. पूर्णपणे गार झाल्यावर वापरायचा, म्हणजे ह्याचे जे भाताचे दाणे आहेत ते तुटत नाही. आणि परतवताना मात्र जो आपला झारा किंवा चमचा आहे तो अगदी कढईच्या तळापाशी न्यायचा आणि मग वरती तो असा पलटवायचा आहे, म्हणजे आपले हे दाणे बिलकुल तुटत नाही. तर इथे आपण हा छान परतवून घेऊयात. तर आपला इथे हा कोकोनट राईस रेडी झाला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा कोकोनट राईस करून बघा आणि तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.